मकर संक्रांती स्पेशल मी तुमच्यासोबत भरपूर साऱ्या डिश शेअर करत आहे, कारण माझं चॅनल नवीनच आहे, त्यामुळे मला ज्या ज्या डिश बनवता येतात त्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तशीच आजची रेसिपी आहे बघा, अगदी पूर्ण तीळ चमकणारी गुळात बनलेली आजची आपली चिक्की आहे. आहे ना दिसायला सुरेख, करायला पण सोपी आहे बरं का. अगदी सोप्या सहज पद्धतीने आपण हे करू शकतो, पाच मिनिटात बनणारी आहे. तर चला सुरुवात करूया वेळ न घालवता. नमस्कार, Manju's Art and recipe आपले खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, आज आपण पूर्वतयारी करणार आहे. ती काय, तर एक पोलपाट घेणार आहे. पोलपाटवरती थोडंसं ब्रशनी साजूक तूप लावून घेणार आहे. पोलपाटसोबत जे लाटणं आहे त्याला पण साजूक तूप लावून घ्या. ही पूर्वतयारी जर तुम्ही अगोदर केली ना तर तुमची धावपळ होणार नाही. आपली रेसिपी करताना एकदम परफेक्ट रेसिपी येण्यासाठी ही पूर्वतयारी करणं खूप गरजेचे आहे, त्यामुळे ही पूर्वतयारी नक्की करून ठेवा. हे बघा, आता मी एक कप मेजरमेंटचं घेतलेलं आहे, वाटी घेतलेला आहे. तुम्हाला वाटीने करायची असेल तर वाटीने करा, कपाने करायची असेल तर कपाने करा. अगदी सोप्या पद्धतीने सारख्या प्रमाणात आज आपण तीळ आणि गूळ घेणार आहे. आता मी एक कढाई ठेवलेली आहे. प्रत्येकाला सोपं जावं म्हणून मी वाटीनेच माप घेतलेलं आहे. वाटीने माप घेतले की प्रत्येकाला सोपं जातं. तुमच्याकडे कप असेल किंवा नसेल तरी काहीही हरकत नाही. तुम्ही कोणत्याही वाटीने सारखं प्रमाणात जर माप घेतलं तर तुमची आजची तिळगुळाची चिक्की परफेक्ट येईल बघा. मंद आचेवरती अगदी मी पाचच मिनटं तीळ थोडेसे गरम करून भाजून घेतलेलं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेणार आहे. साजूक तुपामुळे चिक्कीला खूपच मस्त चकाकी येते, मस्त चमचमीत अशी चिक्की दिसते बरं का आपली. आता ज्या वाटीने आपण तीळ घेतले आहे त्याच वाटीने अगदी भरगच्च भरून मी गूळ घेतलेला आहे. गूळ मी एकदम गावरान गूळ घेतलेला आहे. गावरान गुळाची टेस्ट खूपच मस्त असते आणि चिक्की पण खूप मस्त बनते बघा. मार्केटमध्ये शक्यतो पिवळसर गूळ असतात, ते साखरेसारखे लागतात, पण हा गूळ खूप टेस्टी असतो. हे बघा, आता आपण या गुळाला पूर्णपणे वितळून घेतलेला आहे, पण पूर्ण बारीक प्लेन असा गूळ होण्यासाठी आपण त्यामध्ये एक चमचा पाणी घालणार आहे. त्यामुळे आपला जो गुळाचा पाक आहे तो एकदम परफेक्ट असा तयार होईल. भरपूर वेळेस चिक्की करताना या ठिकाणी चुका भरपूर जणांकडून होतात, पण तुम्ही यानुसार जर चिक्की केली तर तुमची चिक्की एकदम परफेक्टच येईल बरं का.
माप घेणं तर परफेक्ट तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, तसाच पाक पण परफेक्ट कसा करायचा हे मी तुम्हाला टिप्ससहित सांगणार आहे. आता आपण एका वाटीमध्ये पाणी घेणार आहे. आपलं मध्यम जे थंड पाणी असतं तेच पाणी मी वाटीत घेतलेलं आहे. आता त्या वाटीमध्ये मी थोडासा पाक घेऊन तो पाक चेक करणार आहे. पाक कसा चेक करायचा हे बघा, ज्यावेळेला आपण पाक घेतो त्यावेळेला तो पाक असा दोन बोटामध्ये असा दबला नाही पाहिजे, म्हणजे तो परफेक्ट बनलेला नाही असं समजायचं. हे बघा, ज्यावेळेला आपण कढाईमध्ये खूप सारे बबल्स यायला लागतात त्यावेळेला भरपूर जणांकडून चुका होतात की बबल्स आले म्हणजे पाक परफेक्ट झाला, तर नाही. परफेक्ट पाक कसा, अगदी पुन्हा स्वच्छ पाणी घेऊन तो पाक पुन्हा टाकून बघायचा. अगदी कुरकुरीत ज्यावेळेला पाक परफेक्ट तयार होईल, हे बघा यानुसार, हे बघा यानुसार आपला पाक तयार झाला पाहिजे. पाक कसा झाला पाहिजे, हातात घेतल्या क्षणी तो तटकन असा तुटला पाहिजे. हे बघा, आता मी पाण्यातून हा पाक काढत आहे आणि तोडून बघत आहे. हे बघा, पटकन असे त्याचे तुकडे तयार झाले. यानुसार पाक जर तयार झाला की समजायचा तुमचा पाक एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. यानुसार पाक तयार झाल्यानंतर पटकन तीळ घ्यायचे, कढईमध्ये टाकायचे, मिक्स करायचे आणि पोलपाटवरती काढून घ्यायचे. यानुसार केल्यानंतर आपली तिळाची चिक्की एकदम परफेक्ट येते. बघा, पाकाची चाचणी जी आहे ती एकदम परफेक्ट कशी घ्यायची हे मी तुम्हाला आज एकदम टिप्ससहित सांगितलेलं आहे. अगदी गुळाचा जोपर्यंत तुकडा तटकन तुटत नाही त्या तोपर्यंत आपला पाक परफेक्ट बनलेला नसतो. त्यामुळे केव्हा पण तुम्ही चाचणी कराल तर एकदम अशीच परफेक्ट कराल चिक्कीची, एकदम मस्त चिक्की तुमची तयार होईल. चिक्की ज्यावेळेस पूर्णपणे तयार होते त्यावेळेला खूप घाई असते, त्यामुळे आपण जी अगोदर सुरुवातीला पूर्वतयारी करून घेतली होती, पोलपाटला थोडेसे तूप लावले, त्यामुळे आता आपल्याला अगदी सोपी जाते. बघा, यानुसार मी पूर्ण चिक्की ही पॅच्युलाच्या साहाय्याने थोडी पसरट करून घेत आहे. थोडीशी पसरट आपली चिक्की झाली की ती थोडीशी थंड होते, म्हणजे लाटण्याने लाटायला पण आपल्याला सोपं जातं. किती सोपं आहे ना, अगदी पटकन अशी आपली चिक्की लाटल्या जात आहे. पोळीसारखा आकार अगदी पूर्ण पोलपाट भरून मी या चिक्कीला देत आहे आणि तिळन तीळ आपल्या या चिक्कीमध्ये चमकत आहे. दिसायला एकदम सुरेख अशी आपली चिक्की आज तयार झालेली आहे. करायला एकदम सोपी आहे, फक्त टिपसहित केली ना तर एकदम मस्त चिक्की तयार होते.
अजून एक टिप्स, ज्या वेळेला आपली चिक्की लाटणं होते त्याच वेळेला ती कट करा, म्हणजे ती पटकन अशी कट होईल व आकार पण चिक्कीला सुंदर येईल. थोडं जास्तीचा वेळ झाला की चिक्की कट करायला थोडासा त्रास होतो. चाकूच्या साहाय्याने करा किंवा कटरची साहाय्याने करा, तुमच्याकडे जे असेल त्यानुसार तुम्ही चिक्की कट करू शकतात. फक्त लाटणं झाल्याबरोबर लगेच कट करा, म्हणजे चिक्कीचा आकार परफेक्ट येईल. यानुसार आपली चिक्की तयार झाली. शेंगदाण्याच्या चिक्कीपेक्षा पण तिळाची चिक्की करायला खूप सोपी आहे. पटकन अशी झटपट आपली आजची डिश तयार झालेली आहे. दिसायला तर सुरेख आहेच, पण खायला पण तशीच टेस्टी लागते. कुरकुरीत पण इतकी मस्त होते ना, तर अगदी दोन बोटांनी सहज तुटते. यानुसार आजची आपली रेसिपी परिपूर्ण झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. Thank you.